ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत रोजच्या कामकाजाच्या शेकडो फायली प्रलंबित आहेत. तसंच फाईल गहाळ होण्याच्या किंवा फाईलमध्ये अनाधिकृत्या बदल केल्याच्या घटनाही उघडकीस आलेल्या आहेत. त्यावर उपाय म्हणून ई- ऑफीस प्रणालीचा अवलंब जिल्हा परिषदेनं 15 मेपासून सुरू केला आहे. 1 जूनपर्यंत जिल्हा परिषद, त्यानंतर ऑगस्ट महिन्यापर्यंत सर्व पंचायत समित्या आणि सप्टेंबरनंतर ग्रामसेवक ते जिल्हा परिषद असा पूर्ण कारभार ई- ऑफीस प्रणालीवर चालेल. त्यातून फायलिंगचा निपटारा करणं, फायलींच्या कामांची स्थिती कळणं, गैरप्रकाराला पूर्णपणे आळा बसणार आहे. ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषदेपर्यंत सर्वच कारभार ई-ऑफीस प्रणालीद्वारे चालवण्याचा निर्णय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी घेतलाय. त्याची सुरुवात 15 मेपासून प्रायोगिक तत्वावर जिल्हा परिषदेमध्ये केल्याची माहिती त्यांनी दिली. प्रथम जिल्हा परिषद, त्यानंतर गटविकास अधिकारी कार्यालय आणि ग्रामपंचायतीपर्यंत सर्वच महसुली विभाग ई-ऑफीस प्रणालीद्वारे चालवली जाणार आहेत. त्यातून कामकाजाविषयक गैरप्रकारांना आळा बसून सर्वच विभागांचं कामकाज अचूकपणे आणि गतीनं होण्यास मदत होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली.
मध्ये 15 मेपासून ई-ऑफिस सुरू केलेली आहेत आणि ई-ऑफिसमध्ये खूपच बेनिफिट्स आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक फाईल्स कुठे आहेत आम्ही कळवू शकतो आणि पेंडन्सी कोणत्या डेस्कमध्ये जास्त आहे ते कळेल आम्हाला. आणि याच्यामध्ये ई-ऑफिसमध्ये कुठेही म्हणजे व्हाईटनर्स लावून या पेनमध्ये किचकट करू शकत नाही आपल्याला. आणि बेनिफिट्स म्हणजे भरपूर आहेत. 15 मेपासून ट्रायल बेसिसवर पूर्ण जिल्हा परिषदमध्ये ई-ऑफिस राबवलेली आहेत आणि 1 जूनपासून कुठेही ऑफलाईन फाईल्स आमच्याकडे घेणार नाही, तशा पद्धतीने मी सूचना दिलेली आहे. आणि आत्ता पूर्ण राज्यामध्ये आम्ही चौथ्या स्टेटमध्ये आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ई फाईल क्रिएट केलेली आहेत. आणि पुढे जाऊन आता सध्या तरी फक्त फेज 1मध्ये फक्त जिल्हा परिषदमध्ये आपण घेतलेली आहेत आणि फेज 2 फेज 3मध्ये प्रत्येक BDO office panchayat समितीला पण ई-ऑफिस राबवणार आहोत आणि फेज 3मध्ये प्रत्येक ग्रामसेवक त्या ठिकाणी सुद्धा ई-ऑफिस राबवणार आहोत. आणि पुढच्या 6 महिन्याला पूर्ण जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषदपासून ग्रामसेवकपर्यंत पूर्ण पद्धतीनं आपल्याला ई-ऑफिस इंटिग्रेट होऊन जाईल.